नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प रत्नागिरी-सिंधुदुर्ग अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची पदभरती आलेली आहे मित्रांनो, त्याची जाहिरात आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि त्याआधी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एक वेळेस नक्की भेट द्या. त्या ठिकाणी आपण सर्व जिल्ह्याची पदभरतीची जाहिरात टाकलेली आहे, एक वेळेस नक्की भेट द्या आणि आपल्या जिल्ह्याचा असेल तर लगेच अप्लाय करून टाका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग शासन निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी कर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढे काय आहे, तीस जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्पा प्रकल्प जे काय अधिकारी नागरी आहे, हे ग्रामीण विभागासाठी नाही तर नागरी विभागासाठी आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या प्रकल्पा रिक्त असलेल्या प्रकल्पांतर्गत जे काही रिक्त असलेले असतील, सेविका असेल, मदतनीस असेल, यांची जी काही मानधनावर पदाची जी नियुक्ती आहे सरळ सेवेच्या अंतर्गत ती करणार आहेत. सरळ नियुक्ती आहे मित्रांनो, त्याची काही परीक्षा नाही, कोणती मुलाखत नाही, काही नाही आहे. त्यामुळे हे अर्ज ऑफलाईन आहेत. त्यातल्या त्यात अजून पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील नगर परिषद नगरपंचायत हद्दीतील तालुका निहाय पदसंख्या पुढीलप्रमाणे आहे. ही रत्नागिरी जिल्ह्यातली आहे मित्रांनो. ही जी काही दिलेली आहे पदभरतीची तालुक्याचे ठिकाण दिलेले आहे, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे नगर परिषद असेल किंवा नगरपंचायत असेल. तर या ठिकाणी दापोली आहे, दापोली तालुका आहे. दापोली तालुक्यामध्ये सेविकेचं एक पण पद नाही, मदतनीसचं एक पद आहे आणि या मदतनीसच्या केंद्राचं नाव दिलेलं आहे वडाचा कोंडा म्हणून, वडाचा कोंड म्हणून आहे, कोंडा नाही कोंड आहे. तर गुहा गुहागर म्हणून आहे, त्या ठिकाणी सेविकेचं दोन पद आहेत, मदतनीसचं एक पद आहे. एक कुंभारवाडी असेल, कीर्तनवाडी असेल त्या ठिकाणी, आणि एक मदतनीस आहे ते देवपाटा म्हणून आहे, त्या ठिकाणी एक मदतनीस आहे, दोन कुंभारवाडी आणि कीर्तनवाडीमध्ये आहे. देवरुख म्हणून आहे, देवरुखच्या ठिकाणी मदतनीसचं एकच पद रिक्त आहे, ते खालची आळी म्हणून आहे अंगणवाडी केंद्र त्या ठिकाणी आहे. मंडणगड म्हणून एक आहे, त्या ठिकाणी दोन मदतनीसचे पद रिक्त आहेत, त्यामध्ये एक आदर्श नगरचं आहे आणि दुसरं कोझर गावठाण म्हणून एक आहे, त्या ठिकाणचं एक पद रिक्त आहे. खेड म्हणून आहे, खेडमधलं एक मदतनीसचं आहे, ते महात्मा फुले नगरमधलं आहे. त्यानंतर रत्नागिरीमधले किती तीन सेविकेचे पद आहेत आणि एक मदतनीसचं पद आहे. तर ते कुठं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे सेविकेचे जे काही पद आहे ते खडपे पठार म्हणून एक प वठा व वठार वठार म्हणून आहे आणि मुरुगवाडा पांढरा समुद्र म्हणून एक आहे आणि त्यानंतर मिरकवाडा म्हणून आहे एक, त्या ठिकाणी आहे. मिरकवाडा या अंगणवाडी जे काही पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले ते मराठी भाषेच्या व्यतिरिक्त दुसरी इतर कोणती जी भाषा बोलणार आहेत त्या इतर भाषेमध्ये कोणत्या, उर्दू असेल, हिंदी असेल, जी भाषा बोलणारी असतील, सेविका जी काय असेल तिला या मराठी भाषेच्या व्यतिरिक्त इतर भाषा म्हणजे उदाहरणार्थ तिला कोणतं हिंदी आली पाहिजे, उर्दू आली पाहिजे किंवा त्याला त्या भाषेचं ज्ञान लिहिता वाचता तिला आली पाहिजे, तेच अर्ज करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एक जे मदतनीसचं पद आहे ते मांडवी या ठिकाणी आहे. कारण ज्या ठिकाणी बहुल लोकसंख्या असते, विविध धर्माची विविध जातीची असते, त्यावेळेस हे वेगवेगळ्या भाषा बोलले जातात तिथे, त्यामुळे ते भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असतं. त्यामुळे त्या ठिकाणी जे काही अंगणवाडी सेविका असेल त्या सेविकेला ते ज्ञान असलं तरच फॉर्म भरता येतो, किंवा तसा भरला तर त्या भाषेचं ज्ञान लिहिता वाचता तुम्हाला आलं पाहिजे मराठी व्यतिरिक्त दुसऱ्या. तर आता राजापूर म्हणून आहे, या ठिकाणी दोन मदतनीसचे पद आहेत, ते कुठं आहेत? चर्मकार बोधवाडी म्हणून आहे आणि मुस्लिम मोहल्ला म्हणून एक आहे, या ठिकाणी एक एक पद रिक्त आहेत. लांजा म्हणून आहे, या ठिकाणी अंगणवाडी सेवी मदतनीसचे आहेत, सेविकेचं नाही, तर चार पद रिक्त आहेत. चारमध्ये कोणतं आहेत तर कुवे पुरा पुरागाव म्हणून एक आहे, पश्चिम रेस्ट हाऊस ठिकाणी एक आहे, पूर्व रेस्ट हाऊस ठिकाणी एक आहे आणि देवराईच्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. अशा पद्धतीने एकूण किती अंगणवाडी सेविकेचे पाच आणि मदतनीसचे तेरा पद रिक्त आहेत. त्यानंतर पुढे काय आहे मित्रांनो, या ठिकाणी अजून सांगण्यात आले की अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ नियुक्तीच्या संदर्भात आवश्यक शैक्षणिक अटी व शर्ती खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत. काय आहेत अटी आणि शर्ती हे पाहूत मित्रांनो एकदा आपण. तर पदाचं नाव दिलेलं आहे या ठिकाणी, अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, मानधनी सेवेवरती आधारित आहे ते, का तुम्हाला पगार नाही याच्यावर फक्त एक मानधन देण्यात येणार आहे. तर अंगणवाडी सेविकेचं मानधन किती आहे तर तेरा हजार रुपये आहे आणि जे काही मदतनीस आहेत त्यांना दरमहा साडेसात हजार रुपये तुम्हाला देणार आहेत, मानधन देणार आहेत सात हजार पाचशे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेमध्ये काय सांगितले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची किमान किती बारावी उत्तीर्ण असावी असे सांगितले आहे. ते राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या समकक्ष जे काही असतील शैक्षणिक अर्हता ती आवश्यक राहील. तथापि उमेदवार उच्च माध्यमिक शाळा परीक्षा जे काही असतील बारावी त्यामध्ये उत्तीर्ण नाही, जे उत्तीर्ण नाहीत परंतु त्यांनी मुक्त विद्यापीठात पदवी उत्तीर्ण असल्यास त्या उमेदवाराला पदवी परीक्षेचे गुणदानानुसार गुणदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे की जे काही बारावी नापास होतात पण वाय सी एम ईमध्ये जे काही मुक्त विद्यापीठ असेल कोणतं पण, तर त्या विद्यापीठातून पदवी स घेतात तर त्या मुलांना पण फॉर्म भरता येतो. जे काही मुलांना म्हणण्यापेक्षा महिलांना, महिलांसाठी आहे ती जागा, त्यांना फॉर्म भरता येतो आणि त्याचे मार्क तुम्हाला गुणदान ते देणार आहेत. गुणदानाचा पण एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, एक वेळेस नक्की जाऊन तिथं भेट द्या आणि बघा की कोणत्या पदवीनुसार तुम्हाला शिक्षणानुसार किती गुणदान भेटतो ते त्या ठिकाणी तिथं दिलेलं आहे. त्यानंतर इयत्ता बारावी उत्तीर्ण आहे असे समजून त्यांना शैक्षणिक पात्रतेच्या अंगुस अनुषंगाने इयत्ता बारावी करता गुणदान करताना परिशिष्ट दिलेलं आहे त्याचं अ मधील गुणदान तक्त्यातील गुणादुन गुणादानानुसार पस्तीस गुण देण्यात यावेत. शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्राच्या व गुणवत्तेच्या सत्यप्रती सोबत सोबत जोडाव्यात. निवड यादी तयार करताना उमेदवारास बारावी पदवी, पदव्युत्तर पदवी, D Ed, B Ed, M S C I T जे काही शासन मान्य संस्थेचे संगणक प्रमाणपत्र असेल, M S C I T झालेले असेल, ते सर्व तुम्हाला त्या तुमच्या याच्यासोबत जोडायचं आहे. त्यानुसार तुम्हाला गुणांक भेटणार आहेत, गुण कर देणारे देणारे देणार आहेत, ते देण्यात येणार आहेत. तयार करण्यात आलेल्या वरीलप्रमाणे सर्व इयत्तेचे प्रशिक्षणाचे गुणपत्रक मार्कलिस्ट जोडून जोडणे आवश्यक आहे, अन्यथा त्यासाठी मिळणारे गुण दिले जाणार नाहीत. त्यामुळे आधीच तुम्हाला जे काही तुमचं शिक्षण झालेलं आहे ते सर्व तुमच्या कागदपत्रासोबत जोडा, नंतर जोडता येणार नाही. कारण नंतर तुमचं एकदा फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलं आणि तुमच्याकडे जर म्हणल्या अजून शैक्षणिक माझे झालेली मी ती जोडलीच नाही, नंतर जोडता येणार नाही. त्याच वेळेस फॉर्म भरतानाच तुम्हाला काय जोडायचे आहे ते जोडू शकता. त्यानंतर वास्तव्याची आणि स्थानिक राहा रहिवाशीची जी काय अट सांगितली आहे त्या अटीविषयी बहुत आता ज्या नगरपरिषद नगरपंचायत क्षेत्रात सेविका मदतनीस पद रिक्त आहे त्या परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवार पात्र समजण्यात येईल. स्थानिक रहिवासी असल्याबाबत शासनाने निश्चित केलेले पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, तहसीलचे जे काय डोमेसाईल सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे, ते तुमची सत्यप्रत तुम्हाला त्यासोबत जोडायचे आहे अर्जासोबत. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जिथले जे काही आपल्या भगिनी आहेत त्यांनी त्याच ठिकाणचा अर्ज करायचा आहे ज्या ठिकाणी तुम्ही रहिवासी आहात, दुसऱ्या ठिकाणचा असा तिथे विचार केला जाणार नाही. त्यानंतर काय म्हणलेलं आहे, तसेच उमेदवारांनी संबंधित नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याचे सोय घोषणापत्र पण तुम्हाला सोबत जोडायचं आहे. त्यानंतर वयाची अट सांगितलेली आहे. वयाच्या अटीमध्ये काय सांगितले, किमान अठरा ते पस्तीस वर्ष सांगितलेलं आहे जाहिराती प्रसिद्ध झाल्यापासून. आणि जे काही विधवा महिला असतील त्यांच्यासाठी चाळीस वर्ष आहे आणि त्यांच्यासाठी जे काही वयाचा पुरावा म्हणून काय शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचं तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे. लहान कुटुंबामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे काही एक जुलै दोन हजार पाचनुसार जे काही ल सदर पदासाठी लहान कुटुंबाची अट लागू राहणार आहे, तर त्यामध्ये सांगितले की अर्जासोबत प्रतिज्ञापत्र सादर करणे बंधनकारक राहील. अविवाहित महिला उमेदवारांना सुद्धा लागू हे लागू नाही असे नमूद करून सदर प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला लहान कुटुंबाचं पण प्रतिज्ञापत्र त्यांच्यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर भाषेचे ज्ञान सांगितलेलं आहे. तुम्हाला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस नियुक्ती करायची आहे. अशा अंगणवाडी सेविके म्हणजे काय असतील पदं, त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषेच्या व्यतिरिक्त इतर भाषा बोलणारे असतात. म्हणजे जे काही बहुलभाषिक एरिया असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते हिंदी, उर्दू असेल, एक भाषा कोणतीही बोलणारी असावी. तर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता येणे उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. तथापि उमेदवाराने इयत्ता दहावी किंवा दहावीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतेमध्ये किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा राहील. तर मित्रांनो कसं आहे, तुमची जी भाषा आहे त्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी पण भाषा आली पाहिजे. मराठी व्यतिरिक्त हिंदी आली पाहिजे, तुम्हाला उर्दू आली पाहिजे किंवा तुम्हाला जे काही लमानी गोरमाटी जी काही भाषा असते ती आली पाहिजे. आता यामध्ये सांगितलं नाही, पण काही ठिकाणच्या अटीमध्ये सांगितलेलं आहे, कारण तिथं बहुसंख्या जी जर त्या जमातीची किंवा त्या जातीची असेल किंवा काय असेल तर ते तुम्हाला बोलता आलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना तुम्हाला संवाद साधता आला पाहिजे. विधवा आणि अनाथ उमेदवारासाठी काय सांगितलेलं आहे, विधवा किंवा अनाथ महिला उमेदवार असल्याने त्यासंबंधी जे काही प्रमाणपत्र सोबत जोडायचं आहे तुम्हाला सक्षम प्राधिकाऱ्याने तुम्हाला दिलेलं आवश्यक जे काही प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला जोडायचं आहे त्यासोबत. बदली संदर्भात काय सांगितलं आहे, हे एकाकी पद असल्यामुळे अर्जदार हा स्थानिक असावा. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्थानिक रहिवासीच असणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमची बदलीचा प्रश्नच येत नाही, त्यांनी असं सांगितलेलं आहे. आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणचे असाल तर तुम्हाला तिथं भरताच येणार नाही फॉर्म. प्रवर्ग सांगितला आहे, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, इतर मागासवर्ग प्रवर्ग असेल किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल, विशेष मागास प्रवर्ग असेल, यांना जे काही प्रमाणपत्र असेल सक्षम प्राधिकाऱ्याने साक्षांकित प्रत तुम्हाला सोबत जोडायची आहे दिलेले आहेत. त्यानंतर अनुभवाचं काय सांगितलेलं आहे, अनुभवामध्ये शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी किती दोन वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र सोबत जोडावे. सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र जे काही साक्षांकित प्रत तुम्हाला त्यासोबत जोडायचे आहे. हे प्रमाणपत्र कोण देतं तर महिला बालविकास जे काही अधिकारी प्रकल्प अधिकारी असतात त्यांच्या थ्रू तुम्हाला भेटलेलं असतं, ज्यावेळेस तुम्ही काम केलेलं असतं त्या ठिकाणी अनुभव सर्टिफिकेट म्हणून. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, वीस दोन दोन हजार पंचवीसला जाहिरात सुरू झालेली आहे. तर अर्ज करण्याचा अंतिम दिनांक कधी आहे, स्वीकारण्याचा कधी आहे, तर अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आहे सहा तीन दोन हजार पंचवीस आहे, सायंकाळी पावणे सहा म्हणजे सहा वाजून पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे मित्रांनो, पावणे सहापर्यंत आहे. तर अर्ज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस सायंकाळी किती तर पावणे सहापर्यंत वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. आणि जे काय अंतिम दिनांकानंतर आलेल्या जे काही अंतिम दिनांकाच्या नंतर जे काय येतील त्याला विलंब पोहोचलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच पोस्टाने कुरिअरने आले आलेले अर्ज स्वी स्वीकारले जाणार नाहीत. प्रत्यक्ष कार्यालयात येऊन सादर केलेले अर्ज स्वीकारले जातील. त्यामुळे मित्रांनो तुम्ही काय करा, तुमच्या जी काय असेल महिलासोबतची बहीण असेल, तुमचे कोणी असेल, त्यांचं जे काही अर्ज आहे ते तुम्ही स्वतः चांगल्या व्यवस्थित अक्षरात सु सुस्पष्ट अक्षरात भरा, कुठलेही काढाकोड करू नका आणि या या पत्त्यावरती तुम्ही नेऊन देऊ शकता. त्यामध्ये सांगितलं आहे पत्ता काय आहे बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी रत्नागिरी-सिंधुदुर्ग कुलकर्णी कंपाऊंड, जेल रोड, रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीचे हे पत अर्ज पाठवण्याचं तुमचं ठिकाण आहे, स्वीकारण्याचं त्यांचं आपल्याला पाठवण्यासाठी. प्राथमिक यादीमध्ये काय सांगितले, अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पाच दिवसात कार्यालय नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे एकदा प्राथमिक यादी लागली का जाऊन पाहायचं आपण. त्यानंतर हरकती यादीची हरकती म्हणजे कोणत्याही उमेदवारास प्रमाणपत्र व त्याबाबत दिलेले गुण याबाबत काही तक्रार असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ती यादी कार्यालय नोटीस बोर्डावर प्रसिद्ध झालेल्या दिवसापासून किती दहा दिवसाच्या आत तुम्हाला कुठं तर जे काही बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत त्यांच्याकडे लेखी स्वरूपात तुम्हाला तक्रार द्यायची आहे. त्यानंतर त्या तक्रारीत कोणत्याही प्र परिस्थितीत दखल घेतली म्हणजे त्यानंतरच्या जे दहा दिवसाच्या आत तुम्हाला तक्रार करायची, आता नोटीस बोर्डावरती निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला गुणदानाविषयी काही संशय असेल किंवा तुम्हाला काही डाऊट येत असेल तर तुम्ही तक्रार कोणाकडे करू शकता, त्या ठिकाणच्याच जे काही प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार करू शकता. कधी नोटीस बोर्डावरती निकाल लागल्या दहा दिवसाच्या आत, नंतर तुम्हाला करता येणार नाही, कारण नंतर केली तरी त्याचा विचार घेतला जाणार नाही. नंतर प्रतीक्षा यादी आहे मित्रांनो, प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे कधी, तर नियुक्तीच्या आदेशाच्या दिनांकात तीस दिवसात रुजू झाला नाही किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना गुणा क्रमांकानुसार नियुक्ती देण्यात येईल व सदर प्रतीक्षा यादी जाहीर झाल्यापासून एक वर्षासाठी ती वैध राहील. तर मित्रांनो, प्रतीक्षा यादीमध्ये जर नियुक्तीचे जे कोणी असेल त्यांनी तीस दिवसात जर नियुक्त नाही झाला तर प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराला तिथे बसवण्यात येणार आहे. आणि जे जर तो काही कारणाने अपात्र झाला, एखादं खोटं सर्टिफिकेट वगैरे दिलं असेल तर ते अपात्र झालं. निवड प्रक्रियेत विरुद्ध तक्रार तक्राराची जर तुम्हाला अपील करायची असेल, निवड याच्याविषयी तक्रारीविषयी जर अपील करायची असेल तर अपीलीचा संदर्भ इथे दिलेला आहे. निवड संदर्भात कोणत्याही उमेदवाराने त्याच्या अन्याय झाल्या असल्याची तक्रार असल्यास निवड यादी घोषित झाल्यापासून किती दिवस तीस दिवसाच्या आत तीस दिवसाच्या आत तुम्हाला कुठे करायची, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग कोकण विभागाच्या अंतर्गत मुंबई यांच्याकडे तक्रार दाखल करता येईल. त्यानंतर जे काही प्राप्त झालेली तक्रारी कोणत्याही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तीस दिवसात तुम्ही तुम्ही ती तक्रार करू शकता. दहा दिवसात तुमच्या जवळच्या तुमच्या जे काही असेल प्रकल्प अधिकारी त्यांच्याकडे, आणि त्याच्या नंतर नंतर जर समाधान नाही झालं असं वाटलं तर तुम्ही वरिष्ठ याच्याकडे करू शकता, उपविभागीय जे काही महिला व बालविकास कोकण विभागाचे आहेत त्यांच्याकडे. त्यानंतर काय म्हणते, कागद प कागदपत्राच्या प्रतीसंदर्भात काय म्हणते, अर्जासोबत जोडलेल्या कागद कागदपत्राच्या जे काही प्रती सक्षम प्राधिकाऱ्यांनी साक्षांकित केलेल्या असाव्यात, जे की राजपत्रित अधिकारी किंवा माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य किंवा विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांचे असावे किंवा स्वसाक्षांकित असावे. म्हणजे मित्रांनो, तुमच्यासोबत जे काही अर्जासोबत तुम्ही डॉक्युमेंट जोडताय यापैकी कोणाची तरी एकाची त्याच्यावर अटेस्टेड आणि त्या ठिकाणचा स्टॅम्प असावा आणि तुम्हाला ते त्यासोबत कुरिअर करायचं आहे किंवा त्यापेक्षा तुम्ही तिथे नेऊन द्या. अर्ज सांगितलेला आहे. जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज अर्जात खाडाखोड किंवा गिरवागिरव करू नये, तसेच व्हाईटनरचा उपयोग करू नये, असा अर्ज रद्द रद्द करण्यात येईल. म्हटलं ना मित्रांनो, तुम्हाला खाडाखोड करू नका, सु सुस्पष्ट अक्षरात लिहा, चांगल्या पद्धतीने लिहा आणि खाडाखोड करू नका, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या लिहा, त्यांनी सांगितलेलं आहे. अन्यथा तुमचा अर्ज काय करण्यात येणार आहे, रद्द करण्यात येणार आहे. उमेदवाराने विवाहापूर्वी नाव व विवाहानंतर नाव दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचा पुरावा तुम्हाला राजपत्रक किंवा शंभर ट शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र यापैकी जे काही अर्जासोबत जोडायचं आहे ते आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचे त्यानंतर काय सांगितलेलं आहे मित्रांनो, पहा पुढे. अर्जदाराने नियुक्तीकरिता कोणत्याही प्रकारात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका नये, तर केला असा तर निवड प्रक्रियेतून त्याला काय करण्यात येणार आहे, बाद करण्यात येणार आहे. अंतिम दिनांकानंतर आलेल्या किंवा डाकेद्वारे पोस्टाद्वारे विलंबना विलंबना जे काही असेल, विलंब झाला असेल त्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अंतिम निवड झालेल्या उमेदवाराची निवड झालेले कळवण्यात येईल व इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. ज्याची निवड झालेली आहे त्यांनाच फक्त कळवण्यात येणार आहे, ज्याचं काही नाही झालं त्याला काही कळवण्यात येणार नाही. त्यानंतर पुढे काय सांगितले, अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, शासन निर्णयानुसार दरमहा जे काही मानधन देय आहे ते शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार अनुज्ञेय राहील. मात्र मानधनाव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते सवलती अनुज्ञेय राहणार नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस एकत्रित मानधनावरील मानधनी स्वरूपाचे पद आहे. सदर पदात बदली, सेवानिवृत्ती, वेतनवाढ इत्यादी शासकीय सवलतीने अनुज्ञेय राहा नाहीत ते, असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलं आहे, निवड प्रक्रिया संदर्भात काय आहे या ठिकाणी बघा. निवड प्रक्रियेसंदर्भात सांगितलेलं आहे. शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना शैक्षणिक गुणपत्रिकेच्या मिळालेल्या गुणाच्या आधारे किमान पंच्याहत्तर टक्के गुण बारावी, पदवीधर, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड काय असेल जे काही झालं एकत्रित किती कमाल पंच्याहत्तर गुण व अतिरिक्त पंचवीस गुण, विधवा अनाथ असेल तर त्यांच्यासाठी दहा गुण, अनुसूचित जाती जमातीचे असेल तर दहा गुण आणि इतर मागास प्रवर्गाचे असेल किंवा जे भटक्या जमाती असेल, दुर्बल घटक असेल किंवा विशेष मागास प्रवर्ग असेल त्यांच्यासाठी पाच गुण आणि जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांना काय अनुभव आहे दोन वर्षाचा त्यांच्यासाठी पाच गुण देऊन अशा पद्धतीचं ते करणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पत्रव्यवहाराचा पत्ता दिलेला आहे. या पत्र पत्रव्यवहारासंदर्भात काय सांगितलं आहे, भरती प्रक्रियेसंदर्भात अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीत नमूद केलेल्या अटी व शर्तीप्रमाणे असतील. सुधारित सूचना असल्यास वेळोवेळी कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर लावण्यात येणार आहेत.
सेवा समाप्तीची आणि वयाची अट सांगण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीमध्ये नियुक्त होणारे अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, वयाची किती साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या व त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास जे आधी होईल तोपर्यंत ते राहू शकतील. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय आहे या ठिकाणी ते पाहू शकता. तुम्हाला जर कोणालाही काही अर्ज पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या ठिकाणी इथे बघा अर्ज दिलेला आहे त्यांनी, जे काही सेविका असेल, अंगणवाडी असेल त्यांच्यासाठी मदतनीसाठी जे काही अर्ज असेल, अर्जाचाही नमुना आहे या ठिकाणी इथे पाहू शकता. त्यानंतर तुमचं काही शिक्षण असेल ते कधी उत्तीर्ण झालात, तुम्हाला गुण किती आहेत किंवा तुमची टक्केवारी काय आहे ते इथे मांडू शकता. त्यानंतर पुढे काय आहे अशा पद्धतीने. त्यानंतर अर्जदारासोबत जोडलेले दाखले, जे काही तुमची यादी आहे ती सर्व छायांकित प्रती तुम्हाला यासोबत जोडायची आहे, ते जे दिलेले आहे तिथं ती. त्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे, स्थानिक रहिवासी असेल त्याच्यासाठी इथं दाखला दिलेला आहे. त्यानंतर पुढे काय आहे, अर्जासोबत जोडायची कागदपत्राची यादी तुम्हाला इथे दिलेली आहे. यादी होय नाही मध्ये यादीमध्ये टिक टिक करायचं आहे तुम्हाला, हे पण तुम्हाला त्यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर सोय घोषणा प्रमाणपत्र आहे या ठिकाणी, सोय घोषणा प्रमाणपत्र जे काय आहे ते तुम्हाला इथं जोडायचं आहे तुमचे फोटो लावून. त्यानंतर जे काही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असेल ते पण तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर समोर काय आहे बघा, अशा पद्धतीची ही माहिती होती मित्रांनो. तर माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नेहमी अपडेट राहण्यासाठी. तर thank you मित्रांनो.